हाय मंडळी, गुड मॉर्निंग. उठलो आत्ताच, कामावर जायचं आहे. बघू शकता गृहमंत्री आमच्या स्वयंपाक करतायत. काय तुमची प्रतिक्रिया गृहमंत्री? आज उठायला उशीर झालाय तर
लवकर कामाला जायचंय.
घ्या यांची प्रतिक्रिया. खाली तसंच आहे. तर चला कामाला जाऊया, आंघोळ करूया, ब्रश करूया आणि कामाला जाऊया. काल बाहेर गेलतो त्यामुळे काय काल व्हिडिओ शूट करणं झालेलं नाही. आज इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ येत जातील.
मित्रांनो, मी चाललेलो आहे डेपोला. आज उशीर झाला. आता वाजले तर साडेआठ वाजून गेले. डेपोच्या जवळजवळ आलोय मी. बघू शकता रस्ता. जाईल एक पाच दहा मिनिटामध्ये पोहोचन मी तिथं. गाडीत गेल्याच्या नंतर रिपोर्ट करायची, नंबर आल्या भरायला जायचं, खाली करायला जायचं. हेच काम आहे सध्या चालू आयुष्यात. काय पर्याय नाही, कामाला पर्याय नाही. काम करणं गरजेचंच आहे, पोटा पाण्यासाठी काय काय म्हणून कामाला पर्याय नसतो. विरानगर त्यातल्या उन्हाळ्याचे दिवस आहे, त्यामुळं दिवसा त्रास होतो जास्त. ऊन पडतंय, गाडी पण चालत नाही, त्यामुळं सकाळी लवकर जावं लागतंय. त्यातले त्यात रस्ते खराब निघाले तर मग काय अवघड राहतंय. तर चला गेल्यावर दाखवतो मी. मी आलेलो आहे डेपोला, आता गाडी चालू करतोय. बघू शकता आहे डेपो. अजून काय रिपोर्ट केलेली नाही. त्या ठिकाणी नंबर दाखवतो रिपोर्ट केल्याच्या नंतर. त्या गाड्या भरपूर आहेत. काल तर काय गाडी लोड नव्हती झाली. बघू काय होतंय काय नाही. मित्रांनो, तुम्ही बघू शकता गणपतीच्या मूर्त्या त्या साईडवर आलतोय का, भारी वाटते. गणपती बप्पा मोरया. कलरचं काम चालू आहे सध्या.
कलरिंग झालं, भारी वाटतं पण. मित्रांनो, मी आलेलो आहे घरी. आता चहा पिलोय. तर काय गाडी भरली ना, दोन दिवस गाडी भरली नाही, लय अवघड आहे ड्रायव्हरचं आयुष्य.
बरं थांब, आल्यावर बोलू.
तुम्ही बघू शकता चहा चालू आहे, चहा खारी पाव. एकटे एकटे चहा पित आहेत, तर मला चहा असाल चहाला विचारलं सुद्धा नाही. घ्या, एकटं एकटं पिलं का असंच होतं. त्यामुळं कधी पण आहे ना नवऱ्याला आधी चहा देत जा.
पागल.
तर मित्रांनो असं काय नाही, मी माझा कप संपवलेला आहे. हे बघू शकता तुम्ही काय आहे, तुम्ही अंदाजा पण लावू शकत नाहीत. आमच्या गृहमंत्री काय कापू राहिले ते. काय कापताय मॅडम?
हे अंडा पनीर भाजी आहे, अंडा पनीर भाजी.
अंडा पनीर भाजी.
येस, तुम्ही पण टेस्ट करा.
हे बनवलं अंडा पनीर भाजी. भाजी बनवायची, मसाला काढायचं चालू आहे.
ते छोटे छोटे पीस आपण अंड्याचे करून घेतलेले आहेत.
तर मित्रांनो आपण बनवूया भाजी. तर भाजी बनवल्यानंतर मी दाखवतो तुम्हाला कशी झाली टेस्ट करून.